नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी मोड आलेल्या मटकीची रस्सेदार भाजी करणार आहे आणि ती सुद्धा वाटणाचा अजिबात वापर करणार नाही आहे. वाटणाशिवाय ही भाजी मस्त चमचमीत होते. तर चला या रेसिपीला आपण सुरुवात करूया. हे पहा, इथे वेळ न घालवता मी इथे आत पातेलं ठेवून घेतलं आणि गरम चांगलं झालेलं त्याच्यामध्ये तेलसुद्धा घालून घेतलं. आता तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल इथे चांगलंच गरम झालं आहे. याच्यामध्ये उभा चिरलेला एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला आणि बघा असा बारीक कापून घ्यायचा उभा. आणि कढीपत्त्याची थोडीशी पानं घेतली आहेत. जेव्हा तुम्हाला एखादा पदार्थ करायचा आहे किंवा रस्सेदार भाजी करायची असेल तर असा उभा चिरून कांदा करा, बघा त्याचा रस्सा व्यवस्थित होतो, घट्टसर रस्सा होतो. आणि कांदा इथे मी चांगला परतून घेतला आहे, बघा ब्राऊन करून घ्यायचा चांगला. आणि इथे लसूण, आलं आणि एक मिरचीची पेस्ट आहे ती घातली आहे एक चमचा. आणि बघा सगळी लसूणाची जी पेस्ट आहे आलं लसूणची ती चांगली परतवायची, सगळा कच्चा वास यातला काढून घेतलेला आहे मी. आता इथे एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटो चांगला मी इथे नरम करून घेणार आहे. त्यापूर्वी नरम होण्यासाठी आहे ना थोडंसं मीठ घालून घ्यायचं चवीपुरतं, जे भाजीला आपण घालणार आहे ते मी घालून घेतलेलं आहे. आता चांगलं परतवायचं आहे, सगळा कांदा टोमॅटो नरम झाला पाहिजे, त्यानेच आपले ग्रेव्ही मस्त होईल, म्हणजेच रस्सा होईल मोड आलेल्या मटकीचा. इथे मसाले घालायचे तर सुके हळद घातली आहे पाव चमचा, एक चमचा भरून धनेपूड घालायची, थोडीशी मी नंतर घातलेली पण आहे धनेपूड, कमी पडली त्यामुळे. आता इथे एक चमचा, 1 ते 1.25 चमचा मालवणी मसाला आणि थोडंसं जिरेपूडसुद्धा घातलेलं आहे मी. आणि शेवटी तुम्ही बघितलं असेल मी आणखी धनेपूड ॲड केले, म्हणजे 1 चमचा पूर्ण धनेपूड घातलेली आहे. आता बघा सगळा मसाला आहे ना चांगला या कांद्या टोमॅटोमध्ये परतवायचा आणि मग थोडंसं पाणी घालायचं. मसाला घातल्यानंतर पाणी घातलं ना जो मसाला आहे तो कच्चा लागत नाही आणि खूप असा तिखट तिखट खाताना लागत नाही. पाणी घातल्याने चांगला हा जो मसाला आहे शिजवून घ्यायचा घातलेला, म्हणजे आपण शिजवला की तो चांगला चवीला खूप छान लागतो. झाकण ठेवलं 2 मिनटासाठी आणि हे बघा मस्त रंग आलेला आहे. आता याच्यामध्ये 150 ग्रॅम मोड आलेली मटकी आहे ती घालून घ्यायची आहे. ही मटकी मी अगोदर 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि मगच याच्यामध्ये आता मी बघा ॲड केलेली आहे. आता मोड आलेली मटकी घालून झाली आहे, चांगलं परतून घ्यायचं, सगळा मसाला मोड आलेल्या मटकीला व्यवस्थित लावून घ्यायचा आणि गॅस मंदच ठेवलेला आहे. खूप छान सुगंध येतोय. तुम्ही अशीच वाफेवर पण शिजवून ही भाजी खाऊ शकता, पण थोडासा रस्सा करायचा, भात चपातीसोबत खाता येतो. चांगलं परतवलं तर झाकण ठेवलं, फक्त आपल्याला नाही वरचं पाणी जे आहे ना ते गरम होईपर्यंत झाकण ठेवायचं आहे. ते बघा इथे एक पेलाभर मी पाणी घातलेलं आहे.
इथे आता 3 ते 4 मिनटं झाली, पण हे बघा वरचे असे बुडबुडे पाण्यावर दिसले ना की लगेच ते पाणी त्या भाजीमध्ये किंवा कुठलंही काय असेल तर त्याच्यामध्ये त्या पदार्थामध्ये ओतून घ्यायचं. तसंच मी इथे केलेलं आहे. जी मटकी मस्त वाफत होती पातेल्यामध्ये, मग वरचं जे पाणी गरम झालं ते ओतून घेतलं मी. आणि बघा आत्ताच किती छान रंग आला आहे. परत तसंच गॅस बंद करायचा आणि सगळी मटकी आहे ना 7 ते 8 मिनिटं शिजवून घ्यायची. थोडंसं पाणी कमी होतं त्यातलं शिजल्यानंतर. मी इथे तुम्हाला जरासं मिक्ससुद्धा करून दाखवते. बघा व्यवस्थित आहे ना छान रस्सा झालेला आहे. आणि मोड आलेली जी मटकीचा आपण रस्सा केला आहे हा वाटणाशिवाय केला आहे, तर बघा किती मस्त झालेला आहे आणि खरंच सुगंध खूप सुंदर येतोय या भाजीचा. तर तुम्हाला चपाती आणि भाकरीसोबतसुद्धा खाता येईल, इतका छान झालेला आहे. आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. चला मग आता मी गॅस बंद करून सर्व करायला घेते. ही रस्सेदार भाजी वाटणाशिवाय केली आणि खरंच खूप मस्त झालेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.